वा प्राजक्ता वा ही कॉम्प्लिमेंट अशी तुला कधी मिळाली लक्षात?
अ, जेव्हा खरंच काहीतरी चांगलं सुचतं ना, तेव्हा प्रियदर्शिनी मला "वाह! वाह! प्राजू वाह!" असं जेन्युइनली बोलते आणि प्रसाद ओक सार्कॅस्टिकली "वाह! प्राजक्ता वाह!" हे बोलतो. <laughs> दोघांच्या म्हणण्यामध्ये डिफरन्स आहे, ती जेन्युइनली मध्ये सार्कॅस्टिक बोलतात.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राची हास्य जत्राचा नवा सीझन आपल्या भेटीला आलेला आहे आणि ह्या सीझन मधले सगळेच कलाकार खरं तर कमाल आहेत. पण हास्य जत्रामधली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शोचं अँकरिंग. आणि खरं तर prajakta mali आपल्या सगळ्यांनाच खूप आवडते आणि ती अशी व्यक्ती आहे की जिच्यामुळे या शोला चार चांद लागतात. म्हणजे मला वाटतं तुझं अँकरिंग नसेल तर आम्ही कल्पना नाही करू शकत की तो शो कसा रन होईल पुढे. सो तुझं खूप खूप स्वागत आहे आणि अ, तू कायमच सगळ्यांचं खूप वेगळ्या पद्धतीने स्वागत करत असतेस.
धन्यवाद.
तर मला वाटतं आज तुझं स्वागत असं होऊ शकतं की अ, जिच्या बोलण्यामुळे, जिच्या हसण्यामुळे आणि जिच्या अँकरिंगमुळे प्रत्येकाच्या गालावरची अ, फुलते कळी, अशा आमच्या सगळ्यांची लाडकी Prajakta Mali.
Oh my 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 क्या बात है!
<laughs>
Thank you, thank you. That's so sweet.
Welcome.
<laughs>
कशी आहेस आणि कसा चालू आहे दिवस?
टुणटुणीत आणि छान चालू आहे.
<laughs>
जत्रेच्या सेटवर आहे त्यामुळे आनंदी आहे. <laughs>
तुझी ना कायम एक स्टेजवरची जी एंट्री असते ना ती खूप अशी एनर्जेटिक असते आणि प्रसन्न असते. म्हणजे त्यावेळेस आम्हाला बघताना असं वाटतं की अरे काय भारी, म्हणजे बघूनच फ्रेश वाटतं खूप. खऱ्या आयुष्यामध्ये प्राजक्ता म्हणून तुला काय वाटतं, तुझी एंट्री कशी असली पाहिजे कलाकाराच्या व्यतिरिक्त?
अरे बापरे! हा मी कधी विचार नव्हता केला, की आपली एंट्री कशी असली पाहिजे. खरं सांगू आपण मी आता मी स्वतःला नेहमीच फिल्ममध्ये इमॅजिन करते, फिल्म करत असताना.
हम्म.
सो मग त्या फिल्ममध्ये त्या कॅरेक्टरची जशी एंट्री असायला पाहिजे तशी, असंच मी नेहमी इमॅजिन केलंय.
म्हणजे कशी?
मग आता सपोज मी काहीतरी रावडी राठोड आहे त्या फिल्ममध्ये, तर मग अशी बँग ऑन खेळ दा- काय गाडीचा दरवाजा उघडून पाय जमिनीवर ठेवला आणि धूळ उडाली वगैरे, हे जे असतं ना एकदम स्वॅग मध्ये स्लो मो मध्ये चालते वगैरे, किंवा अ, अशी गोड नेक्स्ट डोअर मुलगी असेल तर अशी आहा वाली slow mo, see according to the character.
हा. हम्म.
पण इथे I don't have any option, <laughs> डान्सच करत यायचंय, <laughs> त्यामुळे इथली एंट्री अशी फिक्स्ड आहे. <laughs>
ज्या स्टेप्स असतात त्या तुझ्या तुझ्या असतात प्रत्येक वेळेला.
या या या, आमच्या आमच्या असतात प्रत्येक वेळेला.
क्या बात है.
<laughs>
पण मी जसं म्हणते सुरुवातीपासून की नवीन सीझन चालू झालाय आणि छान वेगळा आम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्या सीझनमध्ये वेगळे पण हे तर आहेच, पण ना जे सगळे स्किट्स असतात त्यात पण खूप व्हेरिएशन्स पाहायला मिळणार आहेत. आणि मला तुला विचारायचं आहे आता ह्यावेळेस की तू प्रत्येक वेळेला अ, त्याची थोडीशी माहिती देतेस स्किटच्या आधी किंवा सांगतेस, पण एखादं स्किट असं आहे का गं की त्याने तुला तुझ्या खऱ्या आयुष्यामध्ये त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट झाला, की आपलं एक असतं ना की आपण बॅक ऑफ the mind आपल्या मनात काहीतरी वेगळे विचार चालू असतात किंवा आपण काहीतरी स्ट्रेसमध्ये असतो, काहीतरी फेस करत असतो आणि ते स्किट बघितल्यानंतर तुला एकदम अ, एक रिफ्रेशमेंट मिळाली त्याच्यामुळे.
असं खूपदा होतं, खूपदा होतं की अ, अ, काहीतरी आपल्याला आपण काहीतरी वेगळ्या प्रॉब्लेममध्ये असतो, पण समोर स्किट चालू झाल्यानंतर आपण तो प्रॉब्लेम विसरून जातो किंवा आपल्याला काहीतरी एक आन्सर हवं असतं आणि ते हसत हसत ते समोरचे लोक देऊन जातात. असं कैक वेळेला झालेलं आहे किंवा आपापल्या प्रॉब्लेमचा विसर पडतो. हे तर कैक वेळेला झालंय की विसरून गेले मी काय, अरे हा हे नव्हतं करायचं होतं नाही, विसरून गेले मी जत्रेच्या दिवशी. सो ऑल्सो मला असं वाटतं की एक इन्स्पिरेशन पण मिळतं ना. हसत राहा, हसल्यामुळे मग तुमचे प्रॉब्लेम्स तुम्ही विसरता आणि मग ज- जेव्हा डोकं शांत होतं ना तेव्हा आपसूक तुम्हाला उत्तर नंतर मिळतं.
हं.
पण जेव्हा तुम्ही त्याच्यावरच बसता तर तुम्हाला काही सापडणार नाही उत्तर.
हं.
तुम्ही हसून जरा रिलॅक्स झाला की मग ते मिळतं. सो हे एक सबकॉन्शियस लेवलला होतच राहतं. हसणं महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे बेसिकली.
पण आपण जेव्हा मागच्या वेळेस गप्पा मारलेल्या तेव्हा तू म्हणाली होतीस, मी तुला विचारलेलं की तुला एखादं स्किट करायला आवडेल का? तेव्हा तू म्हणाली होतीस की ह्या सगळ्यांबरोबर तिथे उभं राहून स्किट करणं हे तुला खूप जास्त दडपण येणार येणारी गोष्ट वाटते. पण तरी सुद्धा आता नवीन सीझन आहे आणि कधी कधी असतं बघ की काय काय स्किट्समध्ये तू येतेस, एक जस्ट तीस सेकंड एक मिनिटासाठी तरी तू येऊन जातेस. एखाद्या स्किटचा तुला जर का भाग व्हायचा चान्स मिळाला तर कोणत्या स्किटचा व्हायला आवडेल आणि काय तुला काय कोणता रोल प्ले करायला आवडेल?
नाही, म- मी असलेले पंचेस पाडते, त्यामुळे ऍक्च्युली चांगल्या स्किटमध्ये मला घेऊ नका असं मीच सांगते. <laughs> ते स्किट चांगलं होणं अपेक्षित असेल तर मला घेऊ नका, कारण मी कसा किती चांगल्या पद्धतीनं तो पंच पाडला ह्यावर पंच होतो. <laughs> सो पण मला नक्कीच छोट्या छोट्या भूमिकाच आवडणार, मला पूर्ण स्किट मी करूच शकणार नाही. आणि या सीझनमध्ये स्पेशली दोन वेगवेगळ्या सिरीज एकत्र आणून आपण एक नवं अ, नवं प्रहसन करतोय असं ऑलरेडी होतंय, त्यामुळे नाविन्य असणारच आहे. वेगळे वेगळे विषय हाताळले जाणार आहेत, वेगवेगळे कलाकार येत आहेत, वेगवेगळे कलाकार येत आहेत की यांना आपण हास्य जत्रेमध्ये पाहिलं नव्हतं, असे काही कलाकार येत आहेत दरवेळेस. तर ऑलरेडी नाविन्य आहे. तर छोटे छोटे जे आहे, नमस्कार, ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, एवढंच ठीक आहे. Yeah.
असं एखादं स्किट आहे की जे पाहिल्यानंतर तू बोलायचं विसरून गेलीस, निशब्द म्हणजे कमाल इतकं की तुला काय आता बोलायचं हे सुचलं नाही?
हो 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 म्हणजे स्किट चालू असताना डोक्यात हे चालू असतं माझ्या की हे स्किट संपल्यानंतर काय दाद द्यायची आहे, कुठला पॉइंट पकडून अ, ते बोलायचंय, you know. पण by the end of the skit काही स्किट इतकी भारी होतात की आपल्या लक्षातच राहत नाही की पंधरा गोष्टी आहेत, कशावर बोलशील, आणि एकापेक्षा एक आहे सरस. तर दाद द्यायला शब्द राहत नाहीत, कारण अ, सगळे स्पीचलेस, स्पेलबाउंड होऊन जातो तो परफॉर्मन्स. असं कित्येकदा झालेलं आहे किंवा हसता हसता मी विसरून गेलोय की काय बोलायचं होतं, असं कैकदा झालेलं आहे. समीर दादांच्या स्किटमध्ये तर खूपच वेळा झालेलं आहे. या.
समीर यांचं नाव घेतलं, तुझी वा दादा वाची जी प्रतिक्रिया असते, जी ती कॉम्प्लिमेंट देतेस त्याची आम्ही वाट बघत असतो की त्या स्किटमध्ये तू कधी बोलतेस मध्ये. मला सांग, तुला एक कॉम्प्लिमेंट देणं ही खूप महत्वाची गोष्ट असते आणि ज्यावेळेस एखाद्या प्रेक्षकांकडून आपल्याला मिळतं ना, ती आपल्या कामाची आपण पोचपावती मानतो. वा प्राजक्ता वा ही कॉम्प्लिमेंट अशी तुला कधी मिळाली लक्षात?
अ, जेव्हा खरंच काहीतरी चांगलं सुचतं ना तेव्हा प्रियदर्शिनी मला वाह वाह प्राजू वाह असं जेन्युइनली बोलते आणि प्रसाद ओक सार्कॅस्टिकली वाह प्राजक्ता वाह हे बोलतो. <laughs> दोघांच्या म्हणण्यामध्ये डिफरन्स आहे, ती जेन्युइनली मध्ये सार्कॅस्टिक बोलतात. <laughs>
तुझ्या फरसाण खाण्यावरून ना खूप खूप जोक मारले जातात. त्या फरसाणावरून जी झालेली अशी एखादी वियर्ड फॅन मोमेंट आहे की खरंच तुला फरसाण आणून दिलं?
पण असं प्रत्येक कार्यक्रमाला मला फरसाण मिळतो. प्रत्येक कार्यक्रमाला किमान दोन तीन पुढे तर मी घरी घेऊन येते आणि नंतर वाटत बसते. सो आता आधी बाकरवडी होती, आता फरसाण मिळतं मला. तर
आता अजून एक काय ते ते सांगून टाक, म्हणजे आता जरा थोडा चेंज होईल.
चेंज होईल. नाही नाही, नको नको, असं काही नाही. प्रेक्षकांचं प्रेम हेच अल्टिमेट आहे.
प्रेमच आहे.
<laughs>
तू ना आता एक दोन दिवसापूर्वी एक पोस्ट टाकली होतीस की कलाकाराला कसला मंडे आणि कसला संडे. मला सांग, हे सगळं मॅनेज करून स्वतःसाठी वेळ द्यायला साधारण कधी मिळतो तो एक वेळ जो असतो ना, एक मी टाइम किंवा आपण कुटुंबाला वेळ देतो आणि त्यात स्वतःला पण मेंटेन ठेवायचं असतं, कारण का आपल्याला इतरही प्रोजेक्ट करायचे असतात. सो हा सगळा वेळ कसा मॅनेज करते?
अ, कलाकारांच्या बाबतीत थोडं अवघडच जातं हे. त्याला काही असं एक गणित कधीच बसत नाही, कधीच शिस्त बसत नाही. पण मग मी प्रयत्न करते की मग एक साधारण एक आठवड्याभराच्या खूप एक्सेसिव्ह ह्याच्यानंतर अर्धा दिवस तरी स्पॅन मिळावा, असा हाणून मारून ओढून आणावा लागतो तो मी टाइम. पण तो काढल्याशिवाय तुमचं डोकं, तुमचं शरीर जागेवर राहत नाही. So that is very mandatory. Yeah.
मगाशी तुझ्या फॉलोअर्स बद्दल तू काहीतरी सांगत होतीस हे मी ऐकलं. तुझे खूप फॉलोअर्स आहेत आणि तूही खूप लोकांना फॉलो करतेस, पण तरी सुद्धा तुझ्या लिस्टमध्ये असं कोणी आहे का की ज्यांना तू फॉलो करतेस, तू त्यांची जबरी फॅन आहेस, पण अजून त्यांच्याकडून तुला फॉलो बॅक आला नाही आणि तू वाट बघतेस की ते तुला कधी फॉलो करतील?
अजिबात स्टॉक करत नाही, मला माहीतच नाहीये कोण मला फॉलो करत आणि कोण नाही करत. I am least bothered about it.
काय सांगतेस?
Absolutely मला माहित नाही कायच. म्हणजे मी ऍक्च्युली ऍक्टर नसते, या प्रोफेशन मध्ये नसते, तर मी इंस्टाग्रामवर नसते.
चेकच नाही. सिरियसली?
सिरियसली नाही, एवढं नाही आवडत मला, एवढं नाही आवडत.
का बरं असं? आयुष्यभर.
ही माझ्या प्रोफेशनची गरज आहे म्हणून अंतर. अर्थात ते काय वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण या <laughs>
तू मगाशी जे म्हणालीस की तू ठरवून आली नाहीयेस इकडे, म्हणजे तुला अभिनेत्री व्हायचंय किंवा तुला अँकरिंग करायचंय हे तुझं ठरलेलं नव्हतं. सो मला सांग, ह्याचा प्रवास कसा चालू झाला? पहिला दिवस आठवतोय तुला शूटचा?
फर्स्ट डे सिन्स मी प्रिपेअर नव्हते, त्यामुळे मी मेंटली अँकरिंग करण्यासाठी मला खूप भीती वाटत होती. I still remember, मी दोन तास स्क्रिप्ट हातात घेऊन बसले होते. त्या दिवशी मला मिळालं होतं लवकर आणि मी पाठच करत होते. मला असं खूप भीती वाटत होती की मी स्टेजवर जाणार आणि सगळं विसरणार, किंवा स्किट झाल्यानंतर काय बोललं पाहिजे, आपण चुकीचं काही बोलू नये. आणि तेव्हा प्रेक्षक असायचे, पन्नास सत्तर प्रेक्षक समोर असायचे, मग आपलं हसं होऊ नये याची मला प्रचंड भीती वाटत होती. आणि कॉमेडी शो आहे ना, त्यामुळे तुमचं जे काय चुकणार आहे त्याच्यावरही पंचेस येणार आहे ह्याची एक वेगळी ऍडिशनल भीती असते. तर पहिला पहिले कितीतरी एपिसोड माझे घाबरत घाबरतच गेले, पण फर्स्ट डे तर विशेष.
हास्य जत्रेचा सेट म्हटला की तिथे कायम काही ना काहीतरी घडत असतं, मजा मस्ती असते, काही ना काहीतरी पंच असतात. पण हे आम्ही बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये म्हण किंवा व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये बघतो. पण त्याच्या मागे जी अजून धमाल घडते, जी आमच्यासमोर येत नाही, तर तुला काय एक सांगायला आवडेल? एखादा असा किस्सा आहे की जो अजून कळला नाहीये कोणाला?
कितीतरी वेळा असं होतं, म्हणजे एक सांगणार का नाही, कितीतरी वेळा असं की लोकांनी फंबल मारलेत म्हणून आम्ही पुढचे दहा मिनिटं हसत बसलो, अख्खा सेट हसत बसलाय, कोणीतरी काहीतरी विसरलंय आणि दुसऱ्यांनी त्याला प्रॉम्प्ट केलंय, अरे तुमचं हे होतं हे नाहीये, ज्याच्यातून you know hasha पिकलाय. तर चुकलेल्या गोष्टींमधून जास्त हशा पिकतो या सेटवर. चुकल्यानंतर कोणी इरिटेट होत नाही, अजून जास्त हसतात. That is very unique on this set. आणि असे अगणित किस्से आहेत, स्पेशली अरुणदाच्या स्किटमध्ये असं खूप खूपदा होतं.
हो ना?
<laughs> येस, काही काही रिटर्न पण करतात आणि काही एडिट पण करत नाहीत, मुद्दाम ठेवलेले असतात.
ऐकलेत मी त्यातले काही किस्से.
अरुणदादांचं ओके ठेवूया. या,
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि कायम आपण वेगवेगळ्या तुझ्या फिल्म्ससाठी किंवा तुझ्या वेगवेगळ्या भूमिकांच्या निमित्ताने भेटतो आणि आज ह्या निमित्ताने पहिल्यांदा आपण इंटरव्ह्यू केला. सो खूप मस्त वाटलं मला की तू वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास. Thank you so much आणि wish you all the very best.
thank you.
Thank you.
ईपीला घाबरत घाबरत आपण विशेष गप्पा मारल्या, हरकत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना विनंती, सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री साडेनऊ वाजता सोनी मराठीवर बघायला विसरू नका. अर्थातच तुमच्या
टेन्शनची मात्रा महाराष्ट्राची
हास्य जत्रा कॉमेडीची हॅट्रिक.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.